चर्चा तारदाळमधील प्रियांका खोत या निधनानंतर भारतीय सैन्यात लेफ्टनंट पदी विराजमान झाल्या तारदाळ ग्रामपंचायतीच्या वतीनं लेफ्टनंट प्रियांका यांचा सर्वपक्षीय नागरी सत्कार पालकमंत्री प्रकाश आंबेडकर खासदार धैर्य शिलमाने आमदार विनयरावजी कोरे आमदार डॉ राहुल आवाडे यांच्या हस्ते गावाच्या वतीनं करण्यात आला या नागरी सत्कार सोहळ्याच्या निमित्तानं छत्रपती शिवाजी महाराज चौकात देशभक्तीचं व भावनिक वातावरण तयार झालं होतं सुरुवातीला रावसाहेब भोसले व त्यांच्या सहकार्याने देशभक्तीपर गीतांचा कार्यक्रम सादर केला कन्या विद्या मंदिर तारदाळमधील विद्यार्थिनींनी देशभक्तीपर गाण्याच्यावर उत्तम असा नृत्याविष्कार मर्दानी खेळाचं प्रात्यक्षिक सादर केलं त्यानंतर सनमती विद्यालय तारदाळच्या विद्यार्थिनींनी लेफ्टनंट प्रियांका व उपस्थित सर्वच मान्यवरांना परेडच्या माध्यमातून मानवंदना दिली यावेळी जिल्ह्यातून आर्मी ड्रेस कोडमध्ये रिटायर आर्मी जवान उपस्थित राहिले होते यांच्यामुळे या कार्यक्रमाची वेगळीच उंची प्राप्त झाली होती लेफ्टनंट प्रियांका खोत बोलत असताना म्हणाल्या की स्वर्गीय निलेश खोत यांच्या निधनापासून आता लेफ्टनंट पदापर्यंत पोहोचूपर्यंत जे प्रेम जो आदर सन्मान तारदाळ ग्रामस्थांच्याकडून मिळाला हे बघून तारदाळची सून होणं ही माझे भाग्य समजते पतीनिधनामुळे अचानक झालेल्या दुःखातून मार्ग काढत लेफ्टनंट पदाच्या प्रवासाबद्दल भावनिक पण लहानपणापासून मोठ्यांपर्यंत प्रेरणादायक प्रियांका यांच्या मनोगतामुळं आमदार डॉक्टर राहुल पासून सर्वच उपस्थितांच्या डोळ्यात अश्रू दाटले होते यावेळी राजवर्धन नाईक निंबाळकर डॉक्टर नीता माने रवींद्र माने वैभव उगळे राजेंद्र निकम संजय माने प्रसाद खोबरे अंजना शिंदे पल्लवी पवार विशाल कुंभार सूरज कोळी देवकी शिंदे तारदाळ खोतवाडीमधील ग्रामपंचायत सदस्य विविध संस्थांचे पदाधिकारी विविध पक्षांचे पदाधिकारी अंगणवाडी सेविका मदतनीस आशा वर्कर्स व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते सीमारासाठी तारदाळहून प्रमोद परेड